बाबांनो, त्यामुळे हे दोन्ही विभाग माझ्याकडे आहेत. आणि दुसरं तुम्हाला सांगतो की तिसरं डिपार्टमेंट आता आपण चालू करतोय. माझ्याकडे क्रीडा आहे आणि युवक कल्याण आहे. कुठलं? युवक कल्याण. आता नवीनच त्या युवक कल्याण आता इतके दिवस शासनाला कळलं नाही, हा मामा तिथं बसून काय, आता युवक कल्याण पण जोरात चालू करणार आहे दादा. युवक कल्याण पण जोरात चालू करणार आहे. आपण युवक कल्याणच्या माध्यमातून तरुणांना मार्गदर्शन, ठिकठिकाणी शिबिर, नोकरी महोत्सव, की खरंच त्या डिपार्टमेंटला तो अधिकार आहे, राज्याचं डिपार्टमेंट आहे दादा. त्यामुळे ह्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून सुरुवात, त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून सुद्धा निश्चित प्रकारे त्याचा फायदा हा आपल्या तालुक्यातील युवकांना होणार आहे. त्यामुळे अधिक काय जास्त बोलत नाही. त्यामुळे बाबांनो, निश्चित प्रकारे आपल्याला जी संधी कुठल्या माणसाला जी संधी मिळते, शेवटी संधीचं निश्चित प्रकारे आपण सर्वांनी सोनं हे निश्चित प्रकार करायचं.